सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. रात्री पाऊस पडला खूप आणि वातावरण सकाळी अगदी फ्रेश होतं. पानावर, झाडावर खूप असे पाण्याचे थेंब होते. अशा वातावरणामध्ये गरम गरम चहा घेतला, बाळासाठी नाश्ता तयार केला आणि आम्हाला मी मुगाची उसळ बनवली होती. पप्पाला उपवास होता, त्यांच्यासाठी शाबू भिजू घातला होता दुधामध्ये आणि बाळाला आंघोळ करून झोपी घातलं. हे नवीन कवर आणले, खूप दिवस झाले, आज मोबाईलला घातलं आणि तीन चार दिवस झालेत गहू भिजत घातलेत पापड्यासाठी, तर आता ते काढायचेत. दुपारी वेळ भेटला होता, हा व्हिडिओ बनवला आहे आणि वातावरण पण खूप छान होतं दुपारचं. भिंतीवर घ जिन्याच्या तिथं फुलपाखरं आणि फुलं काढलेत, कसे वाटले नक्की सांगा. आणि सायंकाळी मी मस्त घरीच पाणीपुरी बनवली होती, ती खाल्ली. सायंकाळची वेळ झाली होती, दिवे ला दिवे लागण्याची वेळ झाली आणि दिवा लावला. Thanks for watching, subscribe my channel, bye.